लेफ्ट हँडमध्ये राईट हँड घ्या. प्रा-, श्वासावर लक्ष ठेवायचं आहे. आपण जो श्वास घेतो आणि प्रश्वास करतो त्याच्यावर लक्ष ठेवायचं आहे. ठीक आहे.
लेफ्ट खाली, राईट वरती.
ठीक आहे. हळूहळू डोळे उघडायचे. ब्रह्ममुद्रा होईल. मानेचे प्रकार. घर्षणाची गरज नाही, घर्षण नका करू. प्राणाकर्षण क्रिया झाल्यावर हाताचं घर्षण करायची गरज नाही. चला ब्रह्ममुद्रा, सावधान. एक, सगळ्यांनी डावीकडे, तुमच्या लेफ्ट साईडला, तुमची लेफ्ट साईड या. दोन, या सरळ. तीन, सगळ्यांनी राईट साईड. झुका, कानाची पाळी खांद्याला लागली. खांदे हलवू नका, खांदे तसेच ठेवा. मान झुकवायची. चार, समोर. पाच, खूप मान मागे नेऊ नका, छताकडे बघा फक्त. सहा, समोर. सात, हळूहळू मान खाली घ्या. आठ, समोर. ठीक आहे. चला खांद्यांचे प्रकार. लेफ्ट हँडमध्ये राईट हँड घ्या, लेफ्ट हँडमध्ये राईट हँड घ्या. चला पुढून मागे दोन दोनदा करा. नजर समोर, खांदा पुढून मागे. सर करतायत बघा, सरांचं बघा आणि करा. सर करतायत तसं करा. मग मागून पुढे, clockwise and anti clockwise. चला गोलाकार प्रकार दोन्ही बाजूनी करायचा. ठीक आहे. चला सेकंड, बोटं जुळवा, खांद्यांवर ठेवा, कोपऱ्या अंगाला लागलेले, हां असे बाहेर नका काढू. चला एक एक मिनिट सर, नंबर बोलतो ना, एक मिनिट. तीन, जाऊन दे मागे कोपरे, जाऊन दे. चार, एक, बोटं जुळलेलीच, खाली वर करू नका, इथेच पाहिजे. दोन, नजर समोर. तीन, जाऊन दे मागे. चार, चारला खाली, चार, चारला मागे. तीन, कोपरेवर, नजर समोर, मान सरळ घे रे, मान नको खाली. दोन, एक, चार, तीन, दोन, एक. झालं. आता हाताचे प्रकार करून घे प्रभू. वज्रासनातलं होऊन जाईल. प्रत्येक प्रकार दोन दोनदा करा. समोर बघा. चला करा. हात इतके वर नाही, हात झटकाने दे. सांगितले मी कालच. ठीक आहे, झालं. पूरक हात खेचून घ्या. वर नमस्काराची स्थिती तशीच. दाही बोटं एकमेकांना जुळलेली. रे ए जामी देतो ते उठ. ए तोंड धुणे जा तू. आता वर बोट जुळलेली दाही एकमेकांना खेचून घ्या. रे. ओके, चला हात सोडून द्या.
गिफ्ट्स येत आहेत. अ, त्याच्यातलं batch number nineteen and batch number twenty eight, एकोणीस आणि अठ्ठावीस. अ, उभे राहता प्लीज. एकोणीस नंबर आणि अठ्ठावीस नंबर अबसेंट आहेत काय? अ, मग तुम्ही या इकडे पुढे या, बक्षीस घ्यायला या. हां, कम कम कम. ये इथे जा. हां, तुझा नंबर, बॅच नंबर काय तुझा? हां, अठ्ठावीस. तुझं नाव काय?
अथर्व मानल.
त्याला फर्स्ट प्राईज आहे. He is sharing the first prize. राजा, तुझं नाव काय आहे?
Sarthak Dole.
Second prize question and answer सेशनसाठी येत आहे. त्याच्यामध्ये फर्स्ट प्राईज गेलं आहे batch number one twenty five, एकशे पंचवीस, very good, and seventy four, चौऱ्याहत्तर. हां
या पटपट या.
हां, ये आता. हां, काय तुझा बॅच नंबर काय आहे?
एकशे पंचवीस.
एकशे पंचवीस. नाव सांग.
ऋषिकेश आठवडे.
ऋषिकेशसाठी क्लॅप करा. क्वेश्चन आन्सर सेशन होता. ये राजा, तुझा batch number
Seventy four. Raghuraj Nimkar.
रघुराजसाठी clap करा. Very good. Second prize is batch number seventy five and batch number thirty one, पंच्याहत्तर आणि एकतीस. Seventy five and thirty one, both of you come. दोनों को भी सेकंड प्राइज मिला है क्वेश्चन आंसर सेशन.
Bhairav Bhairav Sarave.
भैरवसाठी clap.
Dhruv Tambavekar.
ध्रुवसाठी.
Third prize winners are seventy eight and fifty one. अठ्ठ्याहत्तर आणि एकावन्न. तुझं नाव सांग दादा.
Nived Kandarkar.
निवेदसाठी क्लॅप करा.
Arnav Marathe.
अर्णवसाठी टाळ्या. Fifty one. अच्छा, आपल्याला मदत करणारी खूप मोठी मोठी मुलं आहेत. छान एक स्टुडंट्स आहेत तिथले. व्हॉलंटियरचं गिफ्ट आहे. व्हॉलंटियर राधेश्याम दादा आहेत ना आपले. Very nice. Next is best student gift, batch number twenty four and eighty nine. Twenty four, eighty nine. नाव सांग दादा तुझं.
Shripad Bapat.
त्याच्यासाठी टाळ्या.
एक एक मिनिट, एक मिनिट.
एटी.
काळे ताई या ना.
आज आपल्या रायटिंग स्किलसाठी म्हणून अनुभव कथन नाईन्टी सिक्स. कोण आहे हा मुलगा? अमेझिंग, त्यांनी खूप छान लिहिलं अनुभव कथन. आपण एसे लिहितो ना, निबंध लेखन, खूप छान लिहिलं त्यांनी. नाही सर, नाव सांगशील?
Sushrut Kulkarni.
सर्व शिक्षकांना धन्यवाद. तसे छान बक्षिसं मिळाली आहेत. आता ज्यांना ज्यांना बक्षिसं मिळाली आहेत सगळ्यांनी पुढे या. तुम्ही जरा मागे जा. एक फोटो पाहिजे आम्हाला. आपली बक्षिसं घेऊन या आणि असं होल्ड करा. ओके, समोर बघा, समोर. ताई फोटो काढते ना, समोर बघा.